सोलापूर जिल्ह्याला डाळिंब फळपिकाच्या उत्पादनात पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्याचं आवाहन कृषी विभागाच्या स्मार्ट योजनेअंतर्गत जिल्ह्यात शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करणार. सोलापूर डाळिंबांचा जिल्हा म्हणून सोलापूर जिल्ह्याची एक विशेष ओळख आहे. परंतु मागील काही वर्षांपासून डाळिंब फळपिकावर पडणारे विविध रोग व त्यातून डाळिंबांचे कमी दर्जाचं पीक आल्यानं न मिळणारा भाव यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी डाळिंब फळपिकापासून दूर जात असल्याचं चित्र आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी व येथील शेतकरी पुन्हा डाळिंब पिकाकडे आकर्षित होऊन सोलापूर जिल्ह्याला डाळिंब फळपिकात पूर्वीचे गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी डाळिंब उत्पादनात नवतंत्रज्ञानाचा वापर प्रभावीपणे करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र या ठिकाणी भेट देऊन येथील डाळिंब फळपिकावर व त्यातील नवतंत्रज्ञानावर संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांशी त्यांनी चर्चा केली आहे. यावेळी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ श्री मराठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, आत्माचे प्रकल्प संचालक मदन मुकणे यांसह अन्य शास्त्रज्ञ यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj24Taas, Madha.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.